नवापूर तालुक्यातील चिमणीपाडा गावात diarrhea ची लागण. नवापूर तालुक्यातील चिमणीपाडा येथे diarrhea ची लागण झाली असून गावातील पंधरा ते वीस नागरिकांवर आरोग्य पथकामार्फत उपचार करण्यात येत आहेत. गेल्या दोन दिवसापासून गावातील काही नागरिकांमध्ये diarrhea ची लक्षणे दिसून आलीत. मात्र शुक्रवार रात्रीपासून गावातील बहुसंख्य नागरिकांना या आजाराची लागण झाल्याने एकच खळबळ उडाली. याबाबत माहिती मिळताच तालुका आरोग्य अधिकाऱ्यांसह वैद्यकीय ताफा चिमणीपाडा येथे दाखल झाला. रुग्णांवर खांडबारा ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. काही रुग्णांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी उपाययोजना मात्र केली जात आहे. चिमणीपाडा येथील नागरिकांना दोन तीन दिवसापासून उलट्या व पोटदुखीचा त्रास सुरू झाला, परंतु गावातील काहींनाच हा त्रास जाणवल्याने त्यांनी उपचार घेतला. दुसऱ्या दिवशी सुद्धा नागरिकांना त्रास सुरूच होता. मात्र शुक्रवारपासून गावातील बहुसंख्य नागरिकांना उलट्या, पोटदुखी आणि जुलाबाचा त्रास जाणवू लागल्याने गावात diarrhea ची लागण झाल्याचे निदर्शनास आले. गावातील पंधरा ते वीस नागरिक, पुरुष, स्त्रिया, लहान मुले या आजाराने ग्रस्त झालेत. गावातील रुग्णांनी उपचारासाठी खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. मात्र या रुग्णालयात अचानक चिमणीपाडा या एकाच गावातील रुग्णांची गर्दी वाढल्याने तसेच सर्वांना एकच आजार जडल्याचे लक्षात आल्यानंतर डॉक्टर्स व आरोग्य सेविकांची टीम चिमणीपाडा येथे पाठविण्यात आली. गावात सर्वे करून नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याबाबत सूचना देण्यात आल्यात. औषध वाटण्यात आले. पिण्याच्या पाण्याचे स्रोत स्वच्छ करण्याचे ग्रामपंचायतला निर्देश देण्यात आले. मात्र शुक्रवारी गावात diarrhea ची लागण झाल्याचं दिसून आले. या प्रकारामुळे चिमणीपाडा आणि परिसरातील गावात खळबळ उडाली असून तालुका आरोग्य अधिकारी ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर व कर्मचारी रुग्णांवर उपचार करीत आहेत. प्रशासनाकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येत आहेत.
मी चिमणीपाडा गावाचा रहिवासी प्रीतम पाडवी. आमच्या गावात तीन चार दिवसाआधी diarrhea ची साथ चालू होती आणि त्याच्यामुळे आमच्या गावात बारा ते पंधरा पेशंट डिझीजमुळे आपल्या हे झाले होते लागवड. आणि त्या त्या संदर्भात आपली प्रशासन जी टीम आहे ती पहिल्या दिवसापासूनच ग्राउंड लेवलला काम करू लागली आणि जे गावकरी आहेत त्यांनी आपल्या गावात ड्रॉप्स वगैरे पण वाटून वाटप केले आणि मेडिसिन वगैरे पण ते दिले आहेत. त्यामुळे पेशंट आता ऑटोकॅटमध्ये आले आहेत.
दावीद.
गाव?
चिमणीपाडा.
काय वी त्रास?
की उलटी झाड़ो है.
की होता दिया बाजू वेरी
हाँ. बेन दीवे.
की का?
हाँ.
केडा लियाला तुम्हा?
माँ को वाले.
हो.
हम्म.
केडा मुळे वीरी आहे की काय अक्ता?
हमें क्या है कि काय काय मालूम नहीं. खूब खूब लोग आवे रिया.
केलो गावने?
चिमनीपाड़ा में.